मुलांचा शारीरिक विकास काय झाली स्थिती? 8 पैकी 5 मुलं जाडी आहे. कारण का? ते स्क्रीन बघताय पण हालचाल आहे का शरीराची? नाही. अन्न खाल्लं जात आहे, खाल्लं जात आहे, आईच्या हातचं पण आणि जंक फूड पण. आईच्या हातच्या अन्नापेक्षा जी मुलं जंक फूड खातायत आणि हालचाल करत नाही त्यांचीच 8 पैकी 5 मुलं ही या स्थितीमध्ये आहे. हा शारीरिक विकास आहे का? हा शारीरिक विकास नाहीये. ही मुलं येऊ घातलेल्या प्रत्येक आजाराला पहिली बळ ही पडते, कारण त्यांचा अन्नमय कोश हा अत्यंत काय घातक त्याची स्थिती आहे. तर म्हणून मुलांचा शारीरिक विकासाची ही स्थिती आहे. मुलांना मैदानात खेळायला जायचं आहे, पण आज आई काय सांगते, जाऊ नको पडशील, माझ्या डोळ्यासमोर सुरक्षित राहा, मग अभ्यास कर, नाहीतर कार्टून बघ, पण इथं माझ्या डोळ्यासमोर सुरक्षित. आणि म्हणून मुलं स्क्रीनच्या समोर आहे. शारीरिक विकास शून्य. ठीक आहे. मुलांचा भाषा विकास, आत्ता तुमच्याकडे 3 वर्षाची मुलं आल्यानंतर पहिले 2-3 महिने बोलत नाही, बरोबर आहे ना? इथं आल्यानंतर 2-3 महिन्याने बोलायला लागतात. त्या आया सांगतात फार बोलायला लागले सारखा प्रश्न विचारतात, अगोदर का बोलत नाही? तर ऐकलेली भाषा वापरण्याची व्यवस्था कुठे आहे? बोलायला आहे कोण? बाबा 12 ते 15 हजार घराच्या बाहेर, आई म्हणते एकटी बोलू किती. चिपळूणच्या शिशुवाटिकेमध्ये एक मुलगी आली 3 वर्षाची आणि ती फक्त हिंदी बोलायची. चिपळूण सारख्या गावात जे घर पूर्ण सगळं मराठी भाषिक आहे आणि त्या घरातली मुलगी हिंदी बोलायला लागली. आणि म्हणून आम्ही ताईंना म्हटलं जा घरी आणि जरा मागोवा घ्या. लक्षात असं आलं, माणसं आहेत पण आपापल्या कामात व्यग्र आहेत. आणि या मुलीला तिचं सगळं आवरून टीव्ही चालू करून देऊन हिंदी मालिका सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9-10 वाजेपर्यंत जे काय आहे ती झोपेपर्यंत हिंदी मालिका चालू. त्या मुलीचं सगळं जग हिंदी मालिका. त्यामुळे ती मुलगी 1 वर्ष होती शिशुवाटिकेत, फक्त हिंदी आणि हिंदीच बोलायची, दुसरी भाषा. कारण मुलांचा भाषा विकास कसा चाललाय तेही लक्षात येतं. भाषा ऐकतायत पण ती वापरण्याची व्यवस्था नाही. ठीक आहे, म्हणून मुलांचा भाषा विकास थांबलेला आहे. तिसरं, आजच्या तुमच्या घरातल्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपण्याच्या पर्यंत लागणाऱ्या अनेक वस्तू, मग ती सौंदर्य प्रसाधनं असो, आंघोळीचा साबण असो, चहाची पावडर असो, या वस्तू तुमची मुलं सांगतात आणि तुम्ही त्या वस्तू आणता, असं माझं म्हणणं आहे. आई डव डव घेऊया, डव आण, खरं ना? हा, टीव्हीवरच्या जाहिराती ज्या आहेत त्यातल्या वस्तू तुमच्या घरात येत आहेत, याचं कारण तुमची मुलं तुम्हाला सांगतात, आई अमुक वस्तू घे, आई अमुक वस्तू घे. खरं आहे की नाही सांगा? त्याचं कारण असं आहे, सगळ्या उद्योग जगताने आपली मुलं सॉफ्ट टार्गेट ठरवलेली आहे. बाजारातली विक्रीच्या वस्तू मुलांना डोळ्यासमोर ठेवून, मुलांना डोळ्यासमोर काय ठेवलेलं आहे, मुलांना या वयामध्ये जे स्क्रीनवर दिसतं ते सगळं खरं वाटतं. त्यांना कल्पना आणि वास्तव यातलं अंतर करता येत नाही. तुम्ही शक्तिमान नावाचा कार्यक्रम बघितला असेल, जेव्हा तो कार्यक्रम आला आणि काही काळातच तो इतका लोकप्रिय झाला की बंद करावा लागला. का? शक्तिमान जसं करतो तसंच मुलं करायला लागली, त्यापायी अनेक मुलांनी जीव गमावला, अनेक मुलं जायबंदी झाली, जखमी झाली आणि त्यामुळे तो कार्यक्रम बंद करावा लागला. मधल्या काळात तो सुरू झाला होता, रविवारी दाखवायचे, पण खाली सूचना असायची, तुम्ही असं करू नका. मराठी पाऊल पडते पुढे नावाचा एक कार्यक्रम सुरू झाला होता, त्याच्याही खाली सूचना असायची की हे तुम्ही करू नका, हे प्रशिक्षित लोकच करू शकता. याचा अर्थ काय? मुलांना स्क्रीनवरचं सगळं खरं वाटतं, त्यामुळे मुलांना डोळ्यासमोर ठेवून स्क्रीनवरच्या जाहिराती, उत्पादनाच्या जाहिराती केल्या जातात, ज्यामुळे मुलांना वाटतं की डव वापरल्यामुळे आपण एकदम गोरे होऊ, असं मुलांना वाटतं. असं तुम्हालाही वाटतं? कुठली कुठली क्रीम आणतात? Fair and lovely. Fair and lovely किती वर्ष चालले तरी लोक वापरतात बरं का, म्हणजे इतकी वर्ष वापरून काही फरक पडलेला नाही तरी वापरतात. तर मुलांचं सोडूनच देऊ आपण, मोठ्यांचं काय आहे? जाहिराती, जाहिराती बघून, त्यामुळे मुलांना कल्पना आणि वास्तव याच्यातलं अंतर कळत नाही. हे परवडणारी गोष्ट आहे का? हे परवडणारी गोष्ट नाहीच आहे ना. ठीक आहे. तिसरं, मगाशी म्हटल्याप्रमाणे मुलांची संवेदनशीलता शून्य आहे. मुलांचा सामाजिक विकास. मी एका घरी गेलो होतो, मे महिना होता, मे नाही एप्रिल महिना होता, मे महिन्यात असे वर्ग असतात. तर एक ताई, तिचं लग्न ठरलं होतं, ते मे महिन्यात होतं, त्यामुळे ती वर्गात येणार नव्हती. आता बरोबर काम करणे असल्यामुळे आम्ही बाकी सगळेजण तिला शुभेच्छा द्यायला गेलो घरी, एप्रिल महिन्यातच, लग्नाला जाऊ शकणार नाही म्हणून. तर गेलो घरी, बसलो. घरात शिरताना लक्षात असं आलं की त्या हॉलमध्ये कोपऱ्यामध्ये एक 12, 13, 15 वर्षाचा मुलगा व्हिडिओ गेम खेळतोय.
व्हिडिओ गेम. आम्ही चौघ पाच जण घरामध्ये गेलो, बसलो, गप्पा मारल्या, न्याहारी केली, चहा घेतला आणि जवळजवळ तास दीड तासाने आम्ही बाहेर पडलो. त्या सगळ्या वेळात तो मुलगा एकाग्रतेने ते व्हिडिओ गेम खेळत होता. बाहेर पडताना बाकी सगळे बाहेर पडले आणि मला काय राहवलं नाही, तर मी त्या मुलाला असं पाठीवर स्पर्श केला, नमस्कार म्हटलं, मी अमुक अमुक आलो तो तुझ्या घरी, आता चाललो आम्ही. त्याने असं म्हणजे त्याने त्याला नाहीच म्हणजे शक्यच नव्हतं ना, कारण आपल्या घरी कोण आले भानच नाही, आजूबाजूला कोण आहे काही माहिती नाही. त्यांच्या जगामध्ये ती इतके त्या व्हर्च्युअल म्हणा किंवा काय आभासी जगामध्ये ते इतके गुरफटलेले आहेत की त्यामुळे त्यांना देहभान राहिलेलं नाही. तहान भूक नव्हे, लघवी सुद्धा कधी झाली कळत नाहीये मुलांना, इतकी त्याच्यामध्ये गुंग आहे, ऍडिक्ट आहेत ती. इथे मुक्तांगण नावाची एक संस्था आहे, माहिती आहे ना पुण्यात? कशासाठी ती? व्यसन मुक्तीसाठी. जडलेलं व्यसन, मग ते काय ड्रगचं असो किंवा दारूचं असो. आता तिथं या मोबाईल ऍडिक्ट मुलांना दाखल करणं सुरू झालेलं आहे. पबजी नावाचा गेम ऐकलाय सगळ्यांनी? खेळले नाहीत ना? बंद केलाय तो, तो खेळ बंद केलेला आहे. परवा तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल, या पुणे जिल्ह्याच्या सुद्धा ग्रामीण भागामध्ये अनेक तरुण व्हर्च्युअल गेम मध्ये अशा विळख्यात अडकलेले आहेत, घरच्या जमिनी विकल्या आहेत, घरच्या जमिनी त्या खेळामध्ये पैसे मिळतील म्हणून. पैसे मिळत नसतातच, पैसे जातच असतात. ही आता स्थिती आहे तरुण मंडळीची. आणि म्हणून आता जी काही स्थिती आहे मोबाईलमुळे आलेली, मुलं ज्या पद्धतीने त्या सगळ्यात अडकतायत आभासी जगतामध्ये, मुलांचा सामाजिक विकास संपलेला आहे. म्हणून हे सगळं लक्षात घेतल्यानंतर पुन्हा आता काय करायचं? मुलांच्या हातात मोबाईल का गेलाय? मला दिसतंय ती दोन कारण. तुम्हाला काय करताय? दोन कारण कुठली? किंवा तुम्हाला दिसतात ती सांगा, कुठल्या कारणामुळे मुलांच्या हातात मोबाईल गेला? दुसऱ्यांचं अनुकरण करतो. बरं, अजून लहान कुटुंब, बरं, अजून हो वाढवायला पाहिजे ना.
आई वडिलांना वेळ नाही, मुलांना देण्यासाठी वेळ नाही. अच्छा, अनुकरण. हा, घराला अंगण नाही. अरे वा, मस्तच. अजून माणसं कमी, मुलांना सांभाळण्यासाठी कोण नाही. पण मग आपण आहोत ना. काम करताना कोणी सांगितलं मुलांना हातात मोबाईल दिला पाहिजे म्हणून? तुम्ही तुमचं काम करा, त्यांना त्यांचं काम करू दे. त्यांचं काम काय? मुलांचं काम काय सांगा? खेळणे ना. हो, अडचण काय?
घरातून आजी आजोबा गायब आहेत.
हा, आजी आजोबा नाही, ती मोठी खेळणी का? हा, तर तुम्हाला काय सांगायचं?
मैदानांची संख्या कमी झाली.
हा,
मैदानं कमी झाली.
मैदान. बर, अजून काय सांगता येईल?
मुलं बिघडतील म्हणून फ्लॅटच्या खाली सोडतच नाही, त्यामुळे ते खेळत बसतात.
हा, बिघडती मुलं, हे नवीन ऐकायला मिळालं बरं का. घरात एकच फोन, बरोबर. अजून समवयस्कर मुलं नाहीये, त्यांना डीपी बिझी ठेवायचं, व्यस्त ठेवायचंय. मराठीत बिझी ठेवायचं, बरोबर, व्यस्त ठेवायचं. हा, आईला त्रास नको आहे. हा
Unlimited data. Mobile कंपन्यांनी
हा,
मोबाईल कंपन्यांनी
बरं बरं. हा,
मोबाईल कंपन्यांनी दिलेला अनलिमिटेड डाटा.
<laughs> माझ्या लक्षात आलेली दोन कारण. पहिलं कारण जेवण. मुलांनी आईच्या इच्छेने, आईच्या वेळेवर आणि आई देईल ते जेवावं, हे पहिलं कारण. ठीक आहे. दुसरं कारण आहे मुलांनी रडता कामा नये. मुलांनी रडता कामा नये आणि म्हणून त्यांच्या हातात मोबाईल दिला गेलेला आहे, असं माझं निरीक्षण. मुलांनी का रडायचं नाही? इथे न रडता आई बाबा आम्ही झालो, अशा कोण कोण जरा हात वर करा. मग आम्ही न रडता जर म्हणजे रडत रडत का रकडत किंवा काय रडत खडत जर आई बाबा झालो आहे तर मुलांनी का नाही रडायचं?
हे कारण खरं आहे की नाही? तुमचं काय म्हणणं आहे? हा, अरे हो की नाही सांगा ना. आहे नाही कारण मुलांनी रडू नये असं सामान्यतः पहिला आग्रह आईचाच आहे. मुलं एकदम म्हणजे कशी तयार आहे, तुमचीच आहे ती, त्यामुळे ती एकदम तयार आहे. संध्याकाळ झाली, बाबा घरी यायची वेळ झाली किंवा बाबाने पाऊल टाकलं की पोरं रडायला लागतात. आहे ना, खरं आहे ना? मग बाबा वैतागलेला असतो, कारण तिच्या तिकडे त्याच्या बॉसने त्याला वैतागलेला असतो. त्यामुळे तो घरात आला की तो घरातलं वातावरण बघतो आणि तो आणखी चिडतो आणि मग हे काय घरी आलेला कटकट, का रडतोय त्याला, का रडतोय त्याला असं म्हटल्यानंतर मग आई सोपा उपाय, हा घे मोबाईल, गप्प राहा बाबा, एकदाचा गप्प राहा. एक दुसरं तिकडे आजी आजोबा का रडते त्याला, रडू नको बरं, काय हवंय ते दे त्याला. अच्छा पोराला माहिती आहे काय हवंय ते त्याला. तुम्ही नाही दिलात तर ते म्हणतात ये इकडे, हा घे बाबा घे, रडू नको, काय हवी ती वस्तू घे. मोबाईल, मुलांना मोबाईल हवा असतो. आत्ताच्या काळात मुलांना मोबाईलच हवा असतो आणि म्हणून ते दे संपला. माझं म्हणणं आहे रडू द्या, रडू द्या, काय नुकसान होईल? नुकसान काहीच होणार नाही, झालं ते फायदे होतील. तीन फायदे सांगतो. पहिला फायदा, रडल्यामुळे डोळे स्वच्छ होतील, चष्मा लागणार नाही. आहे ना फायदा? येस. जर मनापासून रडत असतील, खरंच रडत असतील तर बघा हुंदके देतात, हो की नाही? प्राणायाम क्लासला घालण्याची गरज नाही, रड म्हणायचं मस्त प्राणायाम, प्राण बळकट होईल रडल्यामुळे, होतो ना? नाही. तिसरं कारण आहे फायद्याचं, मुलांना मनसोक्त रडू द्यायचं आणि त्यांना म्हणायचं सातही पट्ट्यामध्ये रड. म्हणजे काय होईल, मुलांना क्लासला गाण्याच्या घालण्याची गरज राहणार नाही. गवयाचं पोर सुरुवात रडतं ना. हा, मी काय करतो माहिती आहे, एखादं पोर रडत असेल तर मी म्हणतो काय रडतोय रे तू, मस्त रडतोयस, त्याला असं म्हटलं की जरा एक पट्टी वर जातो. मग मी त्याला सांगतो, काय तुला रडताच येत नाही, मी तुझ्या एवढा असताना याच्यापेक्षा आणखी छान रडायचो. असं म्हटल्यानंतर त्याची पट्टी आणखी वर जाते. मग त्याला लक्षात येतं की आपल्याला चिडवत. मग ते जी पट्टीवर गेल्यानंतर मग आपल्याही लक्षात येतं की आता हे थांबत नाही, रड तू बिंदास. आणि एकदा का असं लक्षात येतं की आता हा रडत थांबत नाही, मग मी काय करतो, मी माझा मोबाईल काढतो आणि मग सेटिंग नाही, रेकॉर्डिंग करायचं. रेकॉर्ड किती, एकच मिनिट, त्याचं रडणं रेकॉर्ड झालं, बंद करायचं आणि आपण आपल्या जागेवर येऊन बसायचं. तिकडे खाटकन रडणं बंद आणि ते पोरं मागून येतं, दाखवा ना मी कसा रडतो. ठीक आहे, आता माझ्या मोबाईलमध्ये असे आहेत अनेक रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ आहे माझ्याकडे, दाखवा ना. आता मला सांगा, ते रडणं काय आहे? ते तुमचा अंत बघत असतात, तुम्ही किती वदता ते, त्यांच्या रडण्याने तुम्ही वदता हे जेव्हा त्यांच्या लक्षात येतं तेव्हा ते शस्त्र म्हणून रडणं ते वापरतात. खरं दुःख झालेलं नसतं त्याला, रडणं आवश्यक आहेच, त्याची वेगळी आणखी आपण कथा करणारच आहोत. पण रडणं हे आवश्यक गोष्ट आहे, रडू द्या. मोबाईलसाठी त्यांना रडणं थांबण्यासाठी मोबाईल देऊ नका, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, मुलं जे आज जेवतायत, कालही आपण चर्चा केली, जे जेवतायत ते जेवण कोणाचं आहे? हा, मग ते त्याचं झालं पाहिजे ना. आत्ता ते आईच आहे, ते जेवतंय म्हणजे आईवर उपकार करतंय, आजीवर उपकार करतंय. नको, तू तुझ्या पोटासाठी जेव, आमच्या पोटासाठी जेवू नको. मी एका घरी दुपारी पालकसभा संपली, शेजारी आजोबा होते, आई समोर होती, पोरगं वर्गात होतं. सगळं संपल्यानंतर आम्ही चौघं घरी गेलो. आजीने जेवायला वाढलं, तिघांचं जेवण ताट वाढलं. जेवायला बसलो आणि लक्षात आलं की चिरंजीवांच्या हातात मोबाईल, शशी वर्गातले चिरंजीव हातात मोबाईल. मी म्हटलं, सोयम सोहम काय आहे? तो म्हणाला, मला मोबाईल हवाय. मग मी त्याला म्हटलं, मोबाईल हवाय की जेवण हवंय? तो म्हणाला, मोबाईल हवाय. ठीक आहे म्हटलं. आजीला म्हटलं, उचला ताट, तसंच वाढलेलं तसंच ताट उचला, ठेवा तिकडे ओट्यावर, झाकून ठेवा. आजीने झाकून ठेवलं. आई मध्ये आली नाही. आजोबा आणि मी छानपैकी जेवलो. जेवण झाल्यानंतर आम्ही दोघे उठलो आणि मी उठता उठता मी त्याला म्हटलं, काय जेवायचे का? तो म्हणाला, हो. मोबाईल? लगेच त्याने मोबाईल बंद केला, ठेवून दिला.
मग आजीला म्हटलं द्या त्याला जेवायला. झालं जेवण, माझं काम झालं होतं, मी निघून गेलो. 15 दिवसांनी सोहमच्या आईचा मला फोन आला. काय आला असेल फोन? ती म्हणाली, सोहम आम्हाला जेवताना मोबाईल घेऊ देत नाही, जर आम्ही घेतला तर तो सांगतो भाई आजोबांना फोन करतो, दम द्यायला लागला. जर मी जेवताना मोबाईल वापरायचा नाही, तुम्ही का? किती साधी सोपी गोष्ट आहे बघा. मुलांना सांगितलेलं कळतं, पण मोठ्यांना कळत नाही, कळलं तरी वळत नाही. म्हणून मी म्हटलं की टीव्ही नाही, मोबाईल बंद आहे, टीव्ही बंद आहे, पण मोबाईल वाजला आणि बाबा जेवण सोडून मोबाईल घ्यायला गेला. काय संस्कार घेतला मुलांनी? गडबड मुलांची नाही आहे, गडबड मोठ्यांची आहे. भूक नाही ना, जा खेळायला जा, खेळून झाला दमलास आणि भूक लागली की ये, हा मला सांग, मी तुझं जेवण ठेवलंय. नाही, पण आमचे शब्द काय आहेत बघा, आम्हाला काय थोडंच करायचंय का? आम्हाला काय दुसरे उद्योग नाहीत का? तुमचे जेवण वाढा रांधा आणि उष्टी काढा एवढंच करायचं का? अरे काढून ठेवा ना त्यांचं जेवण, जेव्हा मागतील तेव्हा द्या, संपला मुद्दा. तुम्हाला काय भांडी आवरायची का? ते बाई येते तर बरं का, भांडी घासायला बाई येते, हे काय करणार तर काढून देणार त्या बाईला भांडी. ती बाई घासते तर घासेल ना, त्या पोराला भूक नाहीये, एक ताट काय राहत शिल्लक त्या मुलाचं, आणि म्हणून त्याला जबरदस्तीने इच्छा नसताना मोबाईल देऊन जेवायला लावणार, भूक नसताना ते सुद्धा. त्यामुळे गडबड कोणाची आहे? या संदर्भात तीन गोष्टी आई वडिलांनी, आजी आजोबांनी सुद्धा लक्षात ठेवल्या पाहिजेत घरातल्या. तीन गोष्टी काय? तर मुलांच्या काही गरजा अशा आहेत की त्या लगेच हो म्हटलं पाहिजे, चल बाळा लगेच. म्हणजे काय, जसं उदाहरणार्थ तुमचा सगळ्यात फेवरेट कार्यक्रम मालिका कुठली तरी तुम्ही बघताय आणि ते 2, 3, 4 वर्षाचं पोरगा आलं, त्याला मदत हवी आहे तुमची, ते म्हणाले आई शीला झाली असं समजा म्हणाले, तर तुम्ही काय म्हणणार, हे बाबा ते बघ ते राधिकाचं काय चाललंय, थांब जरा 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 2 मिनिटं थांब. परवडेल का? 2 मिनिटं त्याने थांबले तुम्हाला तरी परवडेल का? त्याचा सोडून द्या. आईने काय म्हटलं पाहिजे, बाळा चल लगेच जाऊ दे, राधिकाला काय करायचं ते करू दे, तू पहिला चल तिकडे.
त्याची गरज आहे, त्याला लगेच मदत हवी, लगेच हो म्हटलं पाहिजे. चल बाळा, त्याला भूक लागली तर काय कराल तुम्ही? थांब, आता राधिका लोणची नवीन घातली ते आपण बघू आणि मग जाऊ, भूक लागली तर. असं चालेल का? अरे त्याला भूक लागली तर लगेच म्हटलं पाहिजे चल बाळा जेवायला देते. त्याला झोप आली आणि ते म्हणाला आई झोप, तर काय करायचं? झोपवायचं त्याला कुशीत घेऊन. त्यामुळे काही गोष्टी मुलांच्या अशा आहेत त्या, मी थांबू का बोलायचं? मी बोलायचं थांबू का? तुमच्या घरातल्या अनुभव हळूहळू नंतर घरी जाताना सांगा. तर त्यामुळे मुलांना त्यांच्या काही गरजा अशा आहेत लगेच म्हटलं पाहिजे, पूर्ण केलं. त्यांच्या काही गरजा अशा आहेत की त्यासाठी त्यांना वाट बघायला लावलं पाहिजे. मुलं घरी येतात आणि सांगतात, आई माझ्या मित्राकडे अमुक वासाचं रबर, गोड रबर आहे, मला पण पाहिजे. आई म्हणते, अरे परवाच तर तुला आणून दिलं ना डझनभर. नाही नाही, ते वासाचे नाहीये, मला हवाय वासाचा. अच्छा तुला हवाय का? बर आणूया, उद्या आणूया. आज आणायचं का? उद्या, उद्याचा वायदा केलाय ना, उद्या आणूया. उद्या ते आठवण केलं तर बाबाला सांगायचं, हा उद्या आणा बरं का. आठवण सांगितलं तर, नाही सांगितलं तर विसरलं ते, संपला मुद्दा. जर आठवण केली तर उद्या, उद्या आणायचं बाबाने, नाही आणायचं, मग काय करायचं? ती वस्तू संपली, दुकान बंद आहे, पैसे संपले आहे, रस्ता खोदलेला आहे, जेवढी कारणं तुम्हाला सांगता येतील बाबाला तेवढी सांगायची. आणि तरी सुद्धा पाचव्या दिवशी त्याला स्मरण आहे, आठवण केली, ओ बाबा तुम्ही उद्या आणणार म्हणणार, हा आणणार, नक्की आणणार. 4 दिवस वाट बघितल्यानंतर ती वस्तू नक्की आणून द्या. जरी तुम्हाला असं वाटलं की त्याच्याकडे 6 आहेत, 7वं आलं म्हणून काही बिघडत नाही, त्याने पुरेशी वाट बघितलेली आहे, धीर धरला आहे, संयम ठेवलेला आहे, आणि मूळ म्हणजे तुम्ही शब्द दिलाय आणतो म्हणून. तुमची विश्वासार्हता त्याच्या लेखी टिकून राहिली पाहिजे. दिलेला शब्द आई बाबा पाळतात हा त्याला अनुभव पाहिजे, आणि म्हणून त्याने वाट बघितली आहे, द्या वाट बघायला लावा. आणि तिसरा मुद्दा आहे, काही वस्तू किंवा काही गरजा त्यांच्या अशा आहेत की त्या नाही म्हटल्यानंतर त्याचा अर्थ नाहीच असतो, हे त्यांना पहिलं घरात कळलं पाहिजे. आता तिथे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आता तुमच्या घरामध्ये सामान्यतः 5 पैकी 4 जणांची तक्रार आहे, पोरं हट्ट करतात, ऐकत नाही.
एक आई मला म्हणाली की मी आणि माझा मुलगा बाजारात गेलो आणि एका मुलाने एखादी वस्तू मागितली आणि मी नाही म्हटलं तर ते शांत बसते. पण बरोबर आजी आहे, बाबा आहे, आजोबा आहे, मैत्रीण आहे आणि बोलले मावशी आहे, कुणीही असेल त्रयस्थ, आणखी तिसरी व्यक्ती आहे आणि त्याने ती वस्तू मागितली आणि मी नाही म्हटलं तर ते मूल जिथं उभं आहे तिथं धिंगाणा बसणार, हातपाय झाडायला सुरुवात करणार. काय करू सांगा. तर मी तिला म्हटलं मग तू काय करतेस? तर म्हणाली काय करणार, देते. इथंच गडबड आहे. समजा नाही म्हणाली, नाही दिलंस तर काय होईल? तो म्हणे लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील याची भीती आईला किती आहे हे कोणाला माहिती आहे? त्या मुलाला माहिती आहे. आई कशाला घाबरते? लोक काय म्हणतील हे मुलाला माहिती आहे. लोक काय म्हणतील? म्हणतील त्यांचे दात दिसतील, हसतील, दात दिसतील. किती वेळ? 5 मिनिटं. पण ते मूल त्यामुळे बिघडणार आहे, त्याच्या आयुष्याच्या काय बिघडण्याला इथं सुरुवात होते. हे आईला कळते का? नाही कळत. ही गोष्ट तुम्हाला माहित असेल. कुठली? चोरीचा आळ असलेला आणि त्याला मृत्यूदंडाची सजा झालेला तो तरुण शेवटची इच्छा व्यक्त करतो, मला आईच्या कानात काहीतरी सांगायचं. आणि त्या मुलग्याला आईला नेलं जातं आणि तो जोरात कानाला चावतो. आणि मग लोक म्हणतात अरे काय केलं तू, का चावला, का अमुक तमुक वगैरे. तो म्हणाला की ही माझ्या मृत्यूला जबाबदार आहे. मी पहिली चूक केली तेव्हा जर तिने माझा कान धरला असता, 2 कानपटात दिले असत्या, तर मला या वयामध्ये मृत्यूला सामोरं जाण्याची वेळ आली नसती. आई कशाला घाबरली? लोक काय म्हणतील, इथं गडबड. त्यामुळे नकार पचवण्याची व्यवस्था, नाहीचा अर्थ नाहीच असतो. घरात पहिला अनुभव मिळाला पाहिजे, पहिला. आता गडबड काय माहितीये का? आई नाही म्हणते, बाबा काय म्हणतो, अहो हो ना. इथे गडबड आहे. दोघांमध्ये एक वाक्यता आहे का? नाही. बाबा नाही म्हणाला, आई म्हणते हम हो ना. दोघंही नाही म्हणाले तर तिकडे ते म्हणतात माहित आहे तुम्ही तुमचे पैसे अमुक तमुक या त्या जे काय, त्यांच्या अनेक गोष्टी राहिलेल्या आहेत. त्यांना दुधाला जपायचं होतं, जपता आलं नाही आणि म्हणून ते आता साईला जपतायत. त्यांची गडबड ही आहे. तेव्हा वेळ नव्हता म्हणून दूध जपता आलं नाही, आता वेळ आहे म्हणून साय, त्याची काळजी घ्यायची. किती काळजी घ्यायची, किती काळजी घ्यायची. तेव्हा पैसा नव्हता, आता पैसा पण आहे आणि वेळ पण आहे. हो द्या काय व्हायचं ते. गडबड इथं आहे. त्या आजी आजोबांनी सुद्धा म्हटलं पाहिजे, नाही रे बाबा तुझी आई ओरडेल मला, मी नाही तुला देणार.
आई आणि बाबा दोघांनी ठाम राहिलं पाहिजे. आई ज्या अर्थी नाही म्हणते त्या अर्थी बाबानेही नाही म्हटलं पाहिजे. बाबा नाही म्हणतात तेव्हा आईनं पण नाही म्हटलं पाहिजे. म्हणजे मग त्याला नकार. कसं आहे, तुम्ही घरात सगळ्या हो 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 म्हणाल, काहीच अडचण नाही, सगळं आहे घरात तुमच्या, तुम्ही सगळ्या गोष्टी द्या, पण घरातनं बाहेर पडल्यानंतर रस्त्यावर गेले, रस्त्यावरची माणसं त्यांच्या सगळ्या गोष्टींना हो म्हणतील का? नाही म्हणणार. आणि मग तो नकार आला की काय करायचं त्यांनी? सुरा खुपसायचा पोटात समोरच्याच्या, अशी टाकायचं तोंडावर. आता काय दिसतंय आपल्याला बाजारात? नकार पचवता आला नाही. ही स्थिती मुलांची आहे. म्हणून काय मोबाईल देणार नाही. नाहीच अर्थ नाहीच असलं पाहिजे ना, दोघांचाही नव्हे चौघांचाही. असून ते एकचे एक आहे तर काय होईल? जास्तीत जास्त रडेल आणि काय करेल, बसेल कोपऱ्यात. लक्ष ठेवा काय करतं त्याच्याकडे, थोड्या वेळाने शांत होईल, जाईल खेळायला. ते स्वातंत्र्य द्या ना त्याला, काय करायचं ते.